आज आम्ही सर्वजण जमलेलो आहोत, त्याच्यामध्ये विशेषतः कायद्याचे सगळे विद्यार्थी आहेत आणि ते एकत्रित जमण्याचं सगळ्यांचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे एकोणीसशे एकोणपन्नासचा महाबोधी ऍक्ट आहे, कायदा आहे, तो तेव्हाच्या बिहार सरकारनं पास केलेला होता. त्या कायद्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अत्यंत चुकीच्या तरतुदी याच्यामध्ये होत्या. म्हणजे आपण इतर जर बघितलं, शीख असेल, लिंगायत असेल, मुस्लिम बांधव असतील, या सगळ्यांचा ऍक्ट आपण बघितला, यामुळे त्यांचे जे सदस्य असतात ते आठ सदस्य पूर्णपणे त्यांच्या धर्माची त्यांच्या संबंधित असतात. मात्र इथे बौद्धाच्या नाव आपण बघितलं तर याच्यामध्ये एकही सदस्य पहिला आमचा नव्हता आणि जे काही निर्णय व्हायचे ते बाहेरून व्हायचे आणि हिंदू म्हणून त्याच्यामध्ये केलं जायचं आणि त्यामध्ये जे ब्राह्मण वर्चस्व आहे त्याच्यामध्ये लादण्याचं काम याच्यामध्ये व्हायचं. पण एकोणीसशे पंच्याऐंशीला सलग शहाऐंशी दिवस उपोषण करून पूर्ण भारतभर एक जागृती करून तेव्हा ती कुठे जाऊन आठ सदस्यापैकी चार सदस्य हे बौद्ध आलेले आपल्याला दिसतात. मग त्यातून पुढे आज आमची अशी मागणी आहे की ते चार सदस्य जे आहे बाहेरचे, ते चार सदस्य पूर्णपणे त्या बौद्धांचं जे काम आहे ते कंट्रोल करण्याचं काम करतात आणि जिल्हाधिकारी जे हिंदू असतात त्याचे प्रमुख असतात. म्हणजे आमचे जे चार बुद्ध लोक आहेत, बौद्ध आहेत, त्यांच्याशी कोणतीच त्यांना हक्काधिकार राहिला नाही. म्हणजे आमचं जे बौद्ध पूर्ण बाबासाहेबांनी हिंदूपासून वेगळा भाग जो काढला त्याला पूर्णपणे नियंत्रित करण्याचं काम आज कोण करतंय, तर त्याला नियंत्रित करण्याचं काम पुन्हा जर हिंदू करत असतील तर बौद्ध असण्याचा वेगळा फायदाच का, हे यातून सगळ्यातून दिसताना आपल्याला दिसत आहे. असं असताना आमची मागणी अशी प्रामुख्यानं की एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो बिहार सरकारने तयार केला, तो मोठ्या प्रमाणात बदल करावा सकारात्मकरित्या आणि त्यामध्ये आठ जे सदस्य आहेत ते पूर्ण बौद्ध असले पाहिजे आणि त्यांचा प्रमुख आहे तो देखील बौद्ध असला पाहिजे. आणि त्यासोबतच नाहीतर एकोणीसशे एकोणपन्नासचा आज ऍक्ट जो कायदा आहे हा पूर्णपणे रद्द करून टाकावा आणि त्यामध्ये काय करावं, त्याच्यामध्ये सुधारणा कराव्या आणि हिंदूचे वर्चस्व आहे ते कदाचित बौद्धांना मान्य नाही, कारण बाबा अन्याय हिंदूमध्ये होता बौद्धांवरती, त्यासाठीच बाबासाहेबांनी हा वेगळा धर्म स्थापन केला आहे आणि पूर्णपणे असंवैधानिक आहे, संविधानाच्या विरुद्ध आहे. कारण अनुच्छेद बत्तीस ते पस्तीस मध्ये आपण बघू शकतो मूलभूत हक्क दिलेला आहे. अनुच्छेद पंचवीस आहे, सव्वीस आहे, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस मध्ये यामध्ये धार्मिक स्वातंत्र्य आहे. हे धार्मिक स्वातंत्र्य मूलभूत हक्कामध्ये येतं आणि धार्मिक स्वातंत्र्यामध्ये आपल्या चॅरिटी फॉर्म करण्याचा, त्यामध्ये पूर्ण आपली लोक असण्याचा हा मूलभूत अधिकार आहे. आणि मूलभूत अधिकार हे सरकार हा काय करताय तर पूर्ण हिरावून घेत आहे आणि याच्या विरोधामध्ये संपूर्ण कायद्याचे विद्यार्थी जे आहेत ते कायद्याच्या विरोधात सामोरे झाले आहेत. आणि आमची मागणी आहे की हा कायदा पूर्णपणे चेंज व्हावा, तर रद्द होऊन नवीन कायदा आणावा. जय संविधान, जय भीम.